प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या बावीस एप्रिलच्या महा एपिसोडच्या भागामध्ये मित्रांनो आपल्याला असं पाहायला मिळणार आहे की आता सागर हा मुक्ताला भेटलेला असतो आणि तिला म्हणतो की मुक्ता, काही काही झालं तरी आणि कितीही आपल्यामध्ये मतभेद झाले तरी मी सईपा सईपासून तुम्हाला कधीच अलग ठेवणार नाही आणि तिला तुमच्यापासून कधीही अलग होऊ देणार नाही. आता इकडे आता सई स्वाती आणि इंद्रा ही खूपच सागरवर चिडलेल्या असतात. आता स्वाती ही सागरला म्हणत असते की एवढं होऊनही तू मुक्ताच्या आईला अजूनही आपली आई मानतो आणि तू तिला आई म्हणून ती तिची खूपच प्रशंसा करत असतो. आता इकडे सागर हा सा स्वातीकडे एकसारखा बघतच असतो. आता यानंतर इकडे आता मुक्ताच्या घरी आता सावनी मुक्ताला भेटायला आलेली असते आणि तिला म्हणते की मुक्ता, मी तुझ्या दुःखामध्ये सहभागी होण्यासाठी इथे आलेली आहे. तेव्हा मुक्ता आता पार आता सावनीवर चिडते आणि म्हणते की एक कानाखाली वाजवेल ना आणि मला तुझ्या असं तुझ्या दुःखाच्या सहभागी होण्यासाठी मला इथे तुझी काहीही गरज आहे नाही आणि चल आता निघ माझ्या घरातून आताच्या आता, असं म्हणून आता सावनीचा चांगलाच आता मुक्ता अपमान करून घेते. आता मुक्ता आता सावनीची तर चांगली मुक्ताच्या हाताने बेइज्जती झालेली असते आणि आता मुक सावनी ही खूप चिडलेली असते. आता इकडे आता सागर हा आरतीला फोन लावतो आणि आरतीला फोन लावल्यावर तो तिला म्हणत असतो की आरती, मला तुम्हाला केस संदर्भात तुमच्यासोबत मला तुम्हाला भेटायचं आहे. आता असं म्हटल्याच्यानंतर आता आरती ही फोन कट करून देते. आता सागर हा विचारात पडतो की मला ह्या आरतीला काहीही करून भेटावंच लागेल, कारण की मला कार्तिक विरुद्ध हिच्यापासून स काहीही पुरावे मिळू शकते, म्हणून मला आरतीला लवकरात लवकर भेटायला हवं. आता मित्रांनो, आता येणाऱ्या भागामध्ये पुढे नक्की काय काय होणार आता हे पाहणं तर रंजकच असणार आहे. तर बघत राहा प्रेमाची गोष्ट आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. Thank you.